महायुतीच्या महत्त्वाच्या योजनेचे पैसे खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत माननीय प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पंकज भाऊ कोद्रे, उपसंघटक, पुणे जिल्हा शिवसेना यांच्या संपर्क कार्यालय, ओम राजे फर्निचर, बधेवस्ती, पीरबाबा मंदिर शेजारी याचे माझी लाडकी बहीण योजनेचे 5000 फॉर्म भरण्यात आले. त्यामध्ये 2600 महिला या योजनेचा लाभ मिळाला. मिळालेल्या महिलांनी
पंकज भाऊंना पेढे देऊन आभार मानले.
पंकज भाऊंनी सर्वांचे आभार मानले आणि यापुढेही असेच काम करत राहू असे सांगितले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पंकज शिवाजीराव कोद्रे, पुणे जिल्हा उपसंघटक, शिवसेना शिंदे गट. महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे मार्गदर्शक पुणे शहर प्रमुख, पुणे शहर अध्यक्ष माननीय प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचे नियोजन केले होते. या योजनेचे आम्ही 4800 फॉर्म भरले होते आत्तापर्यंत. मुंढवा, केशवनगर, मांजरी, घोरपडी, साईनाथनगर अशा विविध भागातनं माझ्या ऑफिसमध्ये महिला आल्या. या महिलांचे सगळ्यांचे आम्ही फॉर्म भरून घेतले. या आत्तापर्यंत माझ्यामार्फत म्हणजे आमच्या ऑफिसमार्फत 2600 महिलांना या योजनेचा लाभ झालेला आहे. 2600 महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत. त्यामुळे काही महिला येऊन आम्हाला पेढे भरवतात, काही महिला आमचे आभार मानतात. त्यामुळे आम्हाला एवढा आनंद झालेला आहे. हे सगळं काम करताना माझा मित्र पुणे शहर स्वीकृत नगरचा अमरदादा गोले याची सुद्धा मला साथ लाभली. तसेच आमचे मुंढवा केशवनगर शिवसेनेचे पदाधिकारी या सगळ्यांनी मला जी साथ दिली आणि भरभरून जो आशीर्वाद दिला महिलांनी, माझ्या बहिणींनी, त्यांना रक्षाबंधनानिमित्त जी काही भेट भेटली त्याचे मी त्यांचे आभार मानतो. आणि अशा ज्या शासनाच्या विविध अशा सुखसुविधा त्यांना लाभतील किंवा ज्या काही योजना येतील त्या योजना मी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा 100% प्रयत्न करेन आणि अशीच शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न करेन. या योजनेचा लाभ आमच्या भरपूर माता भगिनींनी आणि आमच्या बहिणींनी घेतलेला आहे. तसेच याचा ज्या महिला लाभ घेण्यासाठी राहिलेल्या आहेत त्यांनी आमचे ऑफिस 24 तास चालू आहे. त्यामुळं सगळ्यांनी आमच्या शिवसेना भवन मुंढवा ऑफिसला सगळ्यांनी भेट देऊन या सुविधेचा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त महिलांना याच्यासाठी तुम्ही फॉर्म भरण्यासाठी उत्स्फूर्त करावी ही विनंती. धन्यवाद.